शुभ सकाळ. आज आहे एकोणावीस मे, वार आहे रविवार. आज राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. कोणकोणते हे जिल्हे आहेत, कोणत्या परिसरात आज पावसाची शक्यता आहे, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. आज राज्याच्या खोपोली, पुणे, गोरेगाव, सातारा, चिपळूण, सांगली आणि कोल्हापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने गोरेगाव, खोपोली, पुणेचा परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. प्रतापगड, वाई, दापोली, खेड, सातारा, चिपळूण, गुहागर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. माखजान, पटण, कराड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वडूज, मायणी, विटा या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. रत्नागिरी, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, कोदोली, सांगली, कोल्हापूर, कुरणवाड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. राजापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. निपाणी या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूरच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूर पंढरपूरचा जो परिसर आहे, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तुळजापूर, तुळजापूरच्या काही परिसरामध्ये हलक्या सरी येऊ शकतात, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा आहे. स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल, या ठिकाणी आता पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. राज्याच्या इतर परिसरामध्ये आज काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. मुसळधार पावसाची शक्यता इतर ठिकाणी नाही आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. कोल्हापूरच्या परिसरामध्ये स्क्रीनवर आपल्याला हा परिसर दिसत आहे. या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये ज्योतिबा हिल, सागरुळ, कोल्हापूर, इचलकरंजी, कागल, इस्पुर्ली, सदलगा या ठि सदलगा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. शिरागुप्पी, कुदाची या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. शिरूळ, मंगासुळी, सांगली, मालगाव या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. कुची, दगलापूर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. बिलूर. त्यानंतर राज्याच्या इतर परिसरामध्ये आज काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या सरी येतील. मोठ्या पावसाची शक्यता राज्याच्या इतर परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. आता आज जास्त पाऊस फक्त पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरच्या काही परिसरात राहणार आहे. इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. मात्र या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार किंवा काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. वादळी वाऱ्यासह देखील पावसाची शक्यता या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.